नमस्कार. बबनराव लोणीकर यांनी ज्या पद्धतीने शेतकऱ्यांबद्दल वक्तव्य केलेलं आहे, तर जी बाहेर व्हायरल चर्चा होते त्याच्या विरोधामध्ये निवृत्ती वाघ यांचं आज पिंपळवंडीमध्ये उपोषण चालू आहे. कोणाला त्याची खंत नाही, तुमच्यासारखे लोक येतात, पाठिंबा देतात, ना ते जाहीर माफी मागत ना आमदारकीचा राजीनामा देत. तुम्ही कसं पाहता?
वाणीसाहेब नमस्कार. मी शेतकरी संघर्ष संघटना महाराष्ट्र राज्य पुणे जिल्हा कार्याध्यक्ष तानाजी तांबे या नात्यानं प्रथम ह्या बबनराव लोणीकरांचा आम्ही निषेध व्यक्त करतो. आणि आज निवृत्ती साहेब वाघ जे उपोषणाला बसले आहेत त्यांना आम्ही शेतकरी संघटना जाहीर पाठिंबा देतोय. साहेब, आजचा तिसरा दिवस आहे, उपोषणकर्ते बसले आहेत. माझी जुन्नर तालुक्याच्या लोकप्रतिनिधींना विनंती आहे की पावसाळी अधिवेशन चाललं आहे, दादांनी हा विषय तिथे मांडला पाहिजे की आपल्याच गावामधील शेतकरी संघटनेचे वाघ हे आमरण उपोषणाला बसले. त्यांची मागणी रास्त आहे की ज्या बबनराव लोणीकरांनी शेतकऱ्यांबद्दल जो अवमान केला आहे, शेतकऱ्यांच्याबद्दल पेरणीला तुझ्या बापाला मी पैसे दिलेत, ह्या बबनराव लोणीकराला जोड्याने मारलं पाहिजे. वाणी साहेब, ही वेळ आता शेतकऱ्यांवर आली आहे. चाललेल्या अधिवेशनमध्ये जुन्नर तालुक्याच्या लोकप्रतिनिधींनी त्यांचा निषेध व्यक्त केला पाहिजे, ही आमची प्रथम मागणी आहे.
सत्तेमधली मंडळी सत्तेवर येण्यापूर्वी शेतकऱ्यांसाठी खूप काही करू म्हणतायत, खुर्चीवर बसले की ते शेतकऱ्याला विसरून जातात.
साहेब, सत्तेत येण्यासाठी त्यांनी मताची भीक मागितली, आम्ही कर्जमाफी करू म्हणून सांगितलंय. आज या अधिवेशनामध्ये तोच विषय आहे की शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे आणि तोही मुद्दा बच्चू कडूंनी लावून धरलेला आहे आणि त्यांना सुद्धा आम्ही जाहीर पाठिंबा देतोय. शेतकऱ्यांची कर्जमाफी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही बच्चू कडू साहेबांच्या समर्थनात आहोत आणि त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीर जुन्नर तालुक्यातील पुणे जिल्ह्यातील शेतकरी सदैव आम्ही उभे राहणार आहोत. आणि प्रथम या सरकारला विनंती आहे की जे काय तुमच्या भारतीय जनता पार्टीच्या पक्षामधले बेताल वक्तव्य करणारे बबनराव लोणीकरांचा पहिला राजीनामा घ्या. असे बेताल वक्तव्य जर शेतकऱ्यांबद्दल करत असतील तर त्यांचा राजीनामा घेणं क्रमप्राप्त आहे. आम्ही जुन्नर तालुक्याच्या सर्व शेतकरी बांधवांच्या वतीने आजही जुन्नर तालुक्याच्या लोकप्रतिनिधींना अधिवेशन चाललं आहे की शरद दादांनी सदर अधिवेशनमध्ये हा विषय मांडावा की मी जुन्नर तालुक्याचा लोकप्रतिनिधी आणि ह्या गावचा रहिवासी, ह्या पिंपळवंडी गावचा, तर प्रथम ह्या बबनराव लोणीकरचा जाहीर निषेध व्यक्त करा आणि राजीनाम्याची मागणी करा.
आता बबनराव लोणीकर यांनी सभागृहामध्ये त्यांनी सांगितलं की बाबा माझ्या वक्तव्याचा माध्यमांनी चुकीचा अर्थ काढला, शेतकऱ्यांसाठी मी एकदा नाही 100 वेळा माफी मागेल.
मग का माफी मागत नाही? त्यांचा व्हिडिओ आजही तुम्ही बघा का तुझ्या बापाला पेरणीला पैसे दिलेत, तुझ्या बापाला चपला घ्यायला पैसे दिलेत, कपडे घ्यायला पैसे दिले, याच्या बापाने पैसे दिले का साहेब? शेतकरी कष्टाने कमवतोय आणि कष्टाचा घाम घालून त्याचे कपडे घेतोय आणि त्याची पेरणी करतोय.
शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ असं सरकार म्हणालं होतं सत्तेवर येण्यापूर्वी, तर सत्तेवर आले 5-7 महिने झाले तरी कर्जमाफीचा निर्णय काही होत नाही.
साहेब, आजच बच्चू कडू साहेबांनी त्यांना निवेदन दिलंय, जर ऑक्टोबरपर्यंत जर तुम्ही कर्जमाफी केली नाही तर 2 ऑक्टोबरपासून ते परत बेमुदत आंदोलन आणि उपोषणाला बच्चू कडू साहेब बसणार आहेत आणि त्याला जुन्नर तालुका पुणे जिल्हा आम्ही शेतकरी संघटनेच्या माध्यमातून जाहीर पाठिंबा व्यक्त करतोय.
बबनराव लोणीकर ज्या पद्धतीने बोललेत त्यांना जोडा मारणाऱ्यांना मी 2,51,000 रुपये देईल असं अंबादास हांडे यांनी घोषणा केलेली आहे आणि त्याचा शिवनेरी किल्ल्यावर सत्कार करेल असंही म्हणाले. तर तुमची काय भूमिका राहील?
अंबादास हांडे साहेबांनी जी भूमिका मांडली ती भूमिका शेतकऱ्यांच्या माध्यमातून योग्यच आहे.
त्याच्यात काय तुम्ही पैसे वाढवणार का तुमची वेगळी घोषणा असेल?
साहेब एकच ना, आता अंबादास हांडे साहेब जे बोललेत त्यांना आम्ही समर्थन करतोय की शेतकरी संघटनेच्या माध्यमातून ते बोललेत, त्यांनी काय ते वैयक्तिक नाही बोलले किंवा त्यांचा वैयक्तिक रोष नाही आहे. शेतकऱ्यांवरती जो बबनराव लोणीकरांनी अपशब्द वापरलाय त्या संदर्भातच ते म्हणले की त्यांना त्यांच्या कानाखाली जो मारेल त्याला मी 2,51,000चं बक्षीस देणार आणि शिवनेरीच्या किल्ल्यावर त्यांचा सत्कार करणार.
तर तालुक्यामध्ये अनेक समस्या आहेत. 7 HPच्या पुढचे विजेचं बिल माफ केलेलं नाही, विजेचा लपंडाव सुरू आहे, ऊसाचे प्रश्न आहेत, ऊस वेळेवर तुटत नाही, FRPचे पैसे मिळत नाही, असे अनेक प्रश्न शिल्लक असताना शेतकरी संघटना कधी कधी त्या विषयाकडे कानडोळा करते.
वाणी साहेब, आज हा उपोषणाचा मुद्दा आहे. तुम्ही घेतलेल्या मुद्द्यावरती आम्ही शेतकरी संघटनेचे सगळे प्रमोदजी पानसरे असतील, थोरवे साहेब आलेले आहेत, त्या माध्यमातून आम्ही ज्यावेळेला हे उपोषण हा विषय संपेल त्यावेळेला तुम्ही आमची जरूर मुलाखत घ्यायला या.
अगोदर ते विषय तुम्ही थोडंसं प्रामुख्याने सोडवले पण पाहिजे.
सोडवणार ना साहेब, आम्ही शेतकऱ्यांच्या हितासाठीच आहोत. आज शेतकऱ्यांवर जो अन्याय होतोय त्याच्यासाठीच आम्ही लढतोय. शेतकऱ्यांचा जो बळीराजा आहे, बळीराजाला जोपर्यंत न्याय मिळत नाही, कर्जमाफी मिळत नाही, वीज माफ मिळत नाही, सेवा 7 HPची 5 HPची, तोपर्यंत शेतकरी संघटना रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
आता कर्जमाफी संदर्भामध्ये तुमची शेतकरी संघटनेची काय भूमिका राहील?
बच्चू कडू साहेबांच्या पाठीशी आम्ही समर्थन दिलेलं आहे. 2 ऑक्टोबरला बच्चू कडू साहेब ज्यावेळी उपोषणाला बसतील किंवा आंदोलन करतील त्यांना आम्ही समर्थन पुणे जिल्हा आणि संपूर्ण पुणे जिल्ह्यातील शेतकरी संघटना त्यांच्या सदैव पाठीशी आहोत.
तालुक्यामध्ये अनेक शेतकरी संघटना आहेत, ते सगळे एकत्र येऊन पुढे लढण्याचा प्रयत्न का होत नाही?
येतील ना साहेब, आजही एकत्र आलेल्या सगळ्या संघटना, आज कोणीच वेगळं नाही आहे. आज प्रमोदजी पानसरे आहेत, थोरवे साहेब आलेले आहेत, सर्व शेतकरी संघटना आमच्या एकत्र आहोत. शेतकऱ्यांमध्ये कुठेही दुजाभाव नाही.
आता निवृत्ती वाघ यांनी घोषणा केली की जोपर्यंत बबन लोणीकर आमदारकीचा राजीनामा देत नाही, शेतकऱ्यांची माफी मागत नाही, तोपर्यंत मी माझं आंदोलन, आमरण उपोषण थांबवणार नाही. तुमचा त्यांना काय सल्ला आहे?
माझा सल्ला त्यांना हाच राहील, जर आज जुन्नर तालुक्याच्या लोकप्रतिनिधींनी पावसाळी अधिवेशनमध्ये हा जर विषय मांडला आणि त्यांचा निषेध व्यक्त केला आणि राजीनाम्याची मागणी केली तर वाघ साहेब उपोषण सोडतील.
तर मगाशी तुम्ही असं म्हणाले की शेतकऱ्यांचा सगळ्यांनाच कळवळा असतो निवडणुकीपुरता. आता विधानसभेला अनेक मंडळी मतं मागायला यायची, शेतकऱ्यांचे प्रश्न मांडायचे. आता हा शेतकरी उपोषणाचा दुसरा तिसरा दिवस आहे, पण फिरकलं पण नाही.
साहेब, वाणी साहेब, जुन्नर तालुक्याची ही दयनीय अवस्था आहे. आज तुम्ही जुन्नर तालुक्याच्या तुमच्या या विघ्नहर चॅनलच्या माध्यमातून तुम्ही आज संपूर्ण तालुका फिरत असता आणि त्या तालुक्यातनं लोकांपुढे सगळे लोकांचे सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न मांडत असता आणि आजही तुम्ही तोच प्रश्न मांडला आहे की आज सर्वसामान्य नागरिकासाठी, शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांच्या हितासाठी आज कुठलाही लोकप्रतिनिधी पुढे येत नाही किंवा त्यांच्या मागण्या जे काय आहेत त्याला समर्थन करत नाही. हे आमचं शेतकऱ्यांचं दुर्दैव आहे.
महिलांसाठी सुवर्णसंधी. LIC विमा सखी बनून प्रति महिना 50,000 रुपये कमवा. आमचा पत्ता धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर 8, PDCC bank शेजारी, नारायणगाव. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.